ॐ नमः शिवाय. ध्रुवं कश्चित् सर्वं सकलमपरस्त्वध्रुवमिदं परो ध्रव्याध्रव्ये जगति गदति व्यस्तविषये समस्तेऽप्येतस्मिन् पुरमथनतैर्विस्मित इव स्तुवञ्जिह्रेमि त्वां न खलु ननु धृष्टा मुखरता. samashloki. वदे कोणी नित्या परिकुणी अनित्या प्रकृतीला, कुणी नित्या नित्या मतविमतलोकी गलबला. अशा वादे झालो चकित परिवाचाळ म्हणूनी, तुझे स्तोत्रा गातो भयरहित लज्जा दवडुनी.
भावानुवाद. कोणी म्हणतात की हे जग नित्य शाश्वत आहे, तर दुसरे कोणी म्हणतात की हे सगळं अशाश्वत आहे. आणखी कोणी म्हणतात की या सगळ्या वेगवेगळे विषय असलेल्या जगामध्ये काही पदार्थ शाश्वत व काही अशाश्वत आहेत. या भिन्न भिन्न मतांमुळे आश्चर्यचकित होऊनही हे त्रिपुरांतका, तुझी स्तुती करताना मला संकोच वाटत नाही, कारण वाचाळता ही धीटच असते. सांख्य आणि योग मतानुसार जग नित्यच आहे. पुरुषाच्या प्रेरणेमुळे प्रकृतीने ते व्यक्त केलेलं आहे. प्रकृती पुरुष हे अनादी अनंत आहेत. प्रकृती कारण आहे, तर जग हे तिचं कार्य आहे, प्रकट झालेलं रूप आहे, त्यामुळे तेही नित्यच आहे. प्रलयाच्या वेळी ते फक्त कारणामध्ये लीन होते, दिसेनासे होते, पण नष्ट होत नाही. शून्यवादी बौद्ध मताप्रमाणे क्षणाक्षणाला बदलणारं हे जग अनित्य आहे. ते सतत सतचं असत होत असतं, म्हणून हे जग विनाशी आणि क्षणभंगूर आहे. वैशेषिकांच्या मते परमाणूंपासून बनलेलं हे जग अनित्य आहे, पण परमाणू नित्य आहेत. परमाणूंचा संयोग झाला की जग अस्तित्वात येते व वियोग झाला की ते नष्ट होते. परमाणूंचा संयोग वियोग करण्याचं काम ईश्वर करतो, पण तो त्यांना उत्पन्न किंवा नष्ट करू शकत नाही. ते नित्यच असतात. असे परमाणू नित्य पण जग अनित्य असल्याचे मत ते मांडतात.
पण या विद्वानांची मतं काहीही असली तरी पुष्पदंताच्या श्रद्धाळू मनावर त्याचा काही परिणाम होत नाही. तर्काच्या जंजाळात तो अडकत नाही, तर भावभरल्या भक्तीच्या प्रभावाने तो शिवस्तुती करत राहतो. ओम नमः शिवाय.